नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी ऋषिकेशच्या आईच्या श्राद्धाची तयारी करून ठेवते आणि ऋषिकेश रूममध्ये येतो. तो उदास असतो, विचार करत असतो. जानकी विचारते, ऋषिकेश काय झाले, कसला विचार करताय, काही टेन्शन आहे का? उद्या तुमच्या आईंचं श्राद्ध आहे म्हणून आठवण येते का? ऋषिकेश म्हणतो, जानकी मला काहीतरी खुणावतंय, मला माझ्या आईबद्दल काहीतरी संकेत येत आहेत. अगं माझ्या सगळ्या गोष्टी आईजवळ येऊन थांबतायत. सकाळी आधी मला रॉंग नंबर आला, पार्वती आहे का असं विचारलं, नंतर त्या बांगड्या सापडल्या. त्या बाईने सांगितलं की हरवलेली व्यक्ती परत येणार आहे. आणि जानकी तेवढंच नाही हा, अजून एक विचित्र गोष्ट घडली. जानकी विचारते काय? ऋषिकेशला आठवतं जेव्हा तो कारमध्ये होता, बाहेर जात होता, तेव्हा एक बाई त्याला थांबवत होती आणि तिच्या हातामध्ये तशाच बांगड्या होत्या, हातावरती पुरुषोत्तम असं टॅटू केलेलं होता. ऋषिकेश आपली गाडी बाजूला लावतो आणि त्या बाईला बघायला जातो, पण ती बाई तिथे नसते. जानकी विचारते, मग ती बाई कुठे गेली, तुम्हाला सापडली का? ऋषिकेश म्हणतो, नाही, ती अचानक दिसली आणि अचानक गायब पण झाली. जानकी म्हणते, ऋषिकेश ती दुसरी कुठली तरी बाई असेल, तुम्ही नका विचार करू. ऋषिकेश म्हणतो, ती दुसरी कुठली असली असती ना तर मी विचारसुद्धा केला नसता. पण जानकी, तिने हिरव्या रंगाची साडी नेसली होती, त्या तशाच बांगड्या होत्या आणि तिच्या हातावरती नानांच्या नावाचा टॅटू होता. जानकी, या सगळ्याचा अर्थ काय असेल? आई परत येण्याचा प्रयत्न तर करत नसेल ना? आणि देवळातली बाई ती काय म्हणाली होती की हरवलेली व्यक्ती परत येणार, याचा अर्थ आई परत येणार आहे, आई मला भेटणार आहे. जानकी, हे कसं शक्य आहे? जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, मला नाही वाटत असं काही असू शकतं. तुम्ही शांत व्हा. अहो उद्या आईंचं श्राद्ध आहे ना, त्यामुळे तुम्हाला तसं वाटत असेल. खरं तर तसं काही नाही आहे. तुम्ही जास्त विचार करताय म्हणून हे सगळं तुम्हाला वाटतंय. तुम्ही शांत राहा, मी चहा घेऊन येते तुमच्यासाठी. जानकी खाली निघून जाते आणि ऋषिकेश पुन्हा तोच विचार करायला लागतो. तर इकडे ऐश्वर्या लताला म्हणते, अहो मी तुमच्यावरती इतका पैसा खर्च करते आणि तुम्ही खाणं पिणं झोपणं बस, या पलीकडे कुठला विचारच करत नाही आहे. मी तुम्हाला पार्वतीची डायरी वाचायला दिली होती, तुम्ही का नाही वाचली? मला काही माहिती नाही मी सांगते ते काम झालंच पाहिजे, घाई करा आणि ही डायरी वाचा. लता म्हणते, यामध्ये सगळं कठीण आहे आणि एवढं सगळं पाठ करायचं माझ्यासाठी कठीण होईल. ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, मग मला पण पैसे द्यायला कठीण होईल, चालेल का? आता ही डायरी वाचा, तुमच्याकडे फक्त आजची रात्र आहे, उद्या पार्वतीचं श्राद्ध आहे, रणदिवेंच्या घरात नवीन अध्यायाची सुरुवात ही झालीच पाहिजे. उद्याच तुमच्या रूपाने पार्वती परत आली पाहिजे. जानकी, आता हा वार तू कसा चुकवशील? माझा नवा खेळ सुरू होतोय. ऐश्वर्या उद्याचा विचार करते आणि त्या बाईला म्हणजेच लताला तिची डायरी वाचायला सांगते. तर दुसऱ्या दिवशी जानकीने श्राद्धाची सगळी तयारी केलेली असते. घरातले सगळे मंदिरात जायला निघालेले असतात. तर इथे रूममध्ये ऐश्वर्या, सारंग, आजी असतात. ऐश्वर्या म्हणते, सारंग, त्या लताला तुम्ही पैसे का नाही दिले? सारंग म्हणतो, कसे पैसे देणार ऐश्वर्या? अहो मी पैसे द्यायला गोडाऊनच्या दारापर्यंत आलो होतो, पण माझ्या मागे मागे जानकी वहिनी आली होती. तुम्ही म्हणाला तिथे येऊ नको, मी पटकन तिथून निघून गेलो, मग मी पैसे कसे देणार?
ऐश्वर्या म्हणते, सारंग, ती जानकी काय रात्रभर गोडाऊनच्या बाहेर पहारा देत होती का? नाही ना? मग रात्रीतून जाऊन तुम्ही तिला पैसे का नाही दिलेत? तुम्हाला माहिती ना ती लता कशी आहे. तिने जर नकार दिला हे काम करायला तर आपण काय करणार आहोत? सारंग, तिने आपलं काम नाही केलं ना तर मी तुम्हाला सोडणार नाही. मला काही ऐकायचं नाही आहे. आत्ताच्या आत्ता जा आणि तिला पैसे द्या. सारंग घराबाहेर निघत असतो आणि तेवढं तिथे जानकी येते. जानकी विचारते, हे काय, तुम्ही कुठे बाहेर जाणार आहात का? आजी म्हणतात, मी म्हातारी कुठे बाहेर जाणार? हे गुंडागुंडी या दोघांचं काहीतरी महत्त्वाचं काम आहे, त्यासाठी ते दोघं बाहेर चाललेत. जानकी म्हणते, सारंग भाऊजी, अहो आज पार्वती आईचं श्राद्ध आहे, त्यापेक्षा महत्त्वाचं दुसरं कुठलं काम असणार आहे तुमच्या आयुष्यामध्ये? सारंग म्हणतो, वहिनी श्राद्ध महत्त्वाचं आहे, पण ऋषिकेश दादा आहे ना, तो करेल ते. माझं काय तिथे काम आहे? मला दुसरं महत्त्वाचं काम आहे, मी तिथे जातो. सुमित्रा तिथे येते. सुमित्रा म्हणते, किती वेळ लावताय तुम्ही? गुरुजी वाट बघतायत, मंदिरात जायचंय, आपल्याला निघायचंय. जानकी म्हणते, मी ह्यांना बोलवायलाच आले होते, पण ऐश्वर्याला सारंग भाऊजींना महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जायचंय. सुमित्रा म्हणते, नाही नाही, आजच्या दिवशी कोणी कुठे जायचं नाही हा. आज श्राद्ध आहे ना, श्राद्धालाच सगळ्यांनी जायचंय. सारंग, ऐश्वर्या, मी तुमचं काही ऐकणार नाहीये, तुम्ही आमच्यासोबत आत्ताच्या आत्ता यायचंय. सुमित्रा पुढे म्हणते, ऐश्वर्या जरा जानकीला मदत कर, आणि सारंग तू हा असाच येणार आहेस का? ऐश्वर्या म्हणते, ते नाही येणार, त्यांची तब्येत बरोबर नाही आहे, कालपासून खूप ॲसिडिटी झाली आहे, त्यांचं पोट दुखतंय, जळजळतंय, त्यांना नाही जमणार, त्यांची तब्येत खराब आहे म्हणून ते येणार नाही. सारंग म्हणतो, हो ना आई, अगं दिसत नसलं ना तरी आतून खूप त्रास होतोय मला, मला मळमळतंय आई, मी घरीच थांबतो आणि आराम करतो. जानकी म्हणते, मग तुम्ही मला हे आधीच का नाही सांगितलं? मी जेव्हा तुम्हाला विचारलं तेव्हा तुम्ही काय म्हणालात? तुम्हाला कामानिमित्त बाहेर जायचं आहे. ऐश्वर्या म्हणते, हो जायचं होतं ना, डॉक्टरांकडे जायचं होतं आणि तेच खूप महत्त्वाचं काम आहे आमच्यासाठी. सारंग म्हणतो, ऐश्वर्या मी नाही बाहेर जात कुठे, मी घरातच बसतो, आराम करतो, त्याच्याने जरा बरं वाटेल. ऐश्वर्या म्हणते, हो चालेल ना सारंग, तुम्ही घरी राहा. आजी म्हणतात, सारंग घरी राहतोयस ना, मग ते आपलं ते काम ते करून टाका आजच्या दिवसात. आजी खूप बोलून जातात आणि ऐश्वर्या रागाने त्यांच्याकडे बघत असते. आजी म्हणतात, आराम करायचं काम रे, ते महत्त्वाचं आहे ना, ते कर. आणि आपण इथे काय बोलत बसलोय, चला चला, गुरुजी वाट बघतील आणि निघून जातील. ते सगळे निघत असतात. ऐश्वर्या तिथेच उभी असते. ती सारंगकडे बघते आणि त्याला इशारा करते. जानकी मागे वळते आणि म्हणते, ऐश्वर्या येतेस ना? ऐश्वर्या म्हणते, हो येते ना, तू हो पुढे, सारंगला गोळ्या द्यायच्यात आणि नंतर मला यायचंय. जानकी म्हणते, सारंग भाऊजी तुम्हाला खरं बरं नसेल ना तर काळजी घ्या स्वतःची. जानकी तिथून निघून जाते. सारंग घाबरलेला असतो. ऐश्वर्या दरवाजा लावून घेते आणि सारंग म्हणतो, ऐश्वर्या बघितलं ना, वहिनीला संशय आलाय, आता काय करायचं आपण? ऐश्वर्या म्हणते, गप्प बसा तुम्ही आता, मला जरा विचार करू द्या.
ऐश्वर्या म्हणते, सारंग आता मी खाली जाते, अंदाज घेते सगळ्यांचा आणि आपल्या खिडकीच्या खाली येऊन उभी राहते. खिडकीच्या खाली शिडी ठेवते. तुम्ही कपाटातून पैसे घ्या, ते शिडीवरून खाली उतरा आणि गोडाऊनला जाऊन लताला पैसे देऊन या. तिला पटकन पैसे देणे जास्त गरजेचे आहे, नाहीतर ती निघून जाईल. तोपर्यंत आम्ही श्राद्धाच्या ठिकाणी पोहोचतो. तुम्ही तिला पैसे दिले की त्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी या. ऐश्वर्या निघून जाते आणि सारंगला टेन्शन आलेलं असतं. सारंग म्हणतो, मी पैसे द्यायला जाईन पण शिडीवरून कसं उतरू? सारंग घाबरलेला असतो. तर इकडे लता गोडाऊनमध्ये असते. लताला वाटतं की हे लोक काय आपल्याला पैसे देणार नाही आणि आपल्याकडून हे डेंजर काम करून घेतील, आपण इकडून जायला हवं. तर इकडे ऐश्वर्या, जानकी आणि सुमित्रा निघालेले असतात. सुमित्रा मधाची बाटली आणायला आतमध्ये जाते आणि जानकी ऋषिकेशशी फोनवर बोलत असते. ऐश्वर्याला शिडी दिसते. ऐश्वर्या म्हणते, वा, शिडी आधीपासूनच रूमच्या बाहेर ठेवली आहे. वा वा देवा, खूप मेहरबान आहेस तू. आता या शिडीवरून सारंग आरामात खाली उतरेल आणि पैसे देऊन येईल. सुमित्रा ऐश्वर्याला आवाज देते. ऐश्वर्या सुमित्राची मदत करायला जाते आणि इकडे गुलाब ती शिडी उचलून घेऊन जातो. ऐश्वर्या इथे सुमित्राची मदत करते आणि सारंगला फोन लावते. ती सारंगला म्हणते, आम्ही निघालोय, तुम्ही पटकन खाली उतरा, शिडी लावलेली आहे तिथे, तुम्ही पटकन उतरा आणि जा, पैसे देऊन या. सारंग म्हणतो, ऐश्वर्या मी आत्ता पाहिलं तिथे, तिथे शिडी वगैरे काही नाही आहे. मी दोन दोन वेळा बघितलं पण खिडकीखाली शिडी नाही आहे. तुम्ही नीट बघितलं होतं का? तुमचा गैरसमज तर झाला नाही ना? म्हणजे तिथे शिडी होती ना? ऐश्वर्या चिडचिड करते. ऐश्वर्या म्हणते, माझे काही डोळे नाही फुटले, मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितले, शिडी तिथेच होती. तुम्हाला सांगते ना, ते काम करा ना, जा आणि उतरा, पैसे देऊन या, नीट बघा ना. सारंग म्हणतो, ऐश्वर्या आता मी काय करू तेवढं मला सांगा. ऐश्वर्या म्हणते, शिडी नाही आहे ना, मग उडी मारा, काहीही करा, पण जा आणि पटकन पैसे द्या. ऐश्वर्या फोन ठेवते आणि तेवढ्या तिथे जानकी येते. जानकी विचारते, ऐश्वर्या कोणाशी बोलतेस आणि जा असं कोणाला ओरडून सांगत होतीस? ऐश्वर्या म्हणते, मी माझ्या मावस बहिणीशी बोलत होते, ती मला विचारत होती गोव्याला येतेस का, चल. जानकी म्हणते, मग चांगलीच गोष्ट आहे ना, जा, जाऊन ये, फिरून ये, त्यात एवढं चिडण्यासारखं काय होतं? ऐश्वर्या म्हणते, आधी आमचं बोलणं झालं होतं तेव्हा ती म्हणत होती आम्ही गोव्याला जातोय, पण आता आता ती मला विचारते तू गोव्याला येतेस का, म्हणून मी चिडले आणि म्हणून मी तिला ओरडले, रागवले. मी तिला म्हटलं की तू जा, तुझे आता ऐकलंस ना, तू ते जा, ते यासाठीच होतं. चल आपल्याला निघायचं ना श्राद्धासाठी, जाऊ आपण. जानकी विचारते, नक्की मावस बहीण होती का सारंग भाऊजी होते? ऐश्वर्या जराशी घाबरते. तर इकडे सारंगला खिडकीमध्ये शिडी काही दिसत नाही. सारंग खिडकीला बेडशीट बांधतो आणि त्याच्या आधाराने खाली उतरतो.
ऐश्वर्या मुद्दामच जानकी, सुमित्रा यांच्याशी गोड गोड बोलण्याचा प्रयत्न करते, त्यांना बिझी ठेवण्याचा प्रयत्न करते. इथे सारंग उतरत असतो आणि तो वरून खाली पडतो. सारंगचे सगळे पैसे पडलेले असतात. सारंग मोठ्याने किंचाळतो, आई ग अशी हाक मारतो. सगळ्यांना आतमध्ये आवाज जातो. सुमित्रा, जानकी म्हणतात, कसला आवाज होता? हा तर सारंगचा आवाज आहे. बापरे, काय झालं असेल त्याला? त्या तिघी धावत बाहेर येतात. सारंग पडलेला, त्याच्याकडे एवढे मोठे पैसे, ते हे सगळं बघतात. ऐश्वर्या पैसे पडलेले बघते आणि खूप भडकते. ऐश्वर्या म्हणते, सारंग हे काय चाललंय सगळं तुमचं? सारंग कसाबसा उठून उभा राहतो. सुमित्रा विचारते, सारंग अरे हे काय, असं कसं पडलास तू आणि लागलं नाही ना तुला? जानकी म्हणते, सारंग भाऊजी, नारळाच्या झाडावरून नारळ धपकन पडावं तसं तुम्ही पडलात आणि हे एवढे मोठे पैसे. जानकी, ऐश्वर्या, सारंग पैसे उचलतात. नाना तिथे येतात. नाना म्हणतात, सारंग हे सगळं काय चालू आहे आणि हे एवढे मोठे पैसे कुठून आलेत आणि असं कसं पडलास तू? ऐश्वर्या म्हणते, चोर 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 शिरला होता का घरामध्ये? ती सारंगला इशारा करते. सारंग म्हणतो, हो हो नाना, आपल्या घरामध्ये चोर शिरला होता. तो वरून खाली उतरत होता. तो खाली उतरला तेव्हा हे पैसे खाली पडले. जानकी म्हणते, सारंग भाऊजी तुम्ही चोराला पकडायला गेलात, चोर खाली पडला, तो निघून गेला आणि तुम्ही इथे धपकन पडलात. चोर उडी मारून धडधाकट पळून गेले. सारंग म्हणतो, चोर चादरीवरून खाली उतरला आणि निघून गेला. मी उतरायला गेलो तर मी पडलो, पण चोराने पैसे चोरले बरं का, आणि तो उतरत होता, पैसे पडले खाली. सारंगच्या स्टोरीवरती जानकीचा अजिबात विश्वास बसत नाही. नाना विचारतात, ए बैला, मग तू काय करत होतास? तू काय फक्त बघत राहिला का? हाका मारता आल्या नाही का कोणालाच? सारंग म्हणतो, नाना अहो मी बाथरूममध्ये होतो, मी बघितलं तर तो खिडकीतून बाहेर पडत होता, म्हणून मी त्याचा पाठलाग केला. मी त्याला पकडायला गेलो आणि माझा तोल गेला, हे सगळं झालं. मग सुमित्रा विचारते, पण मग सारंग एवढे सगळे पैसे तुमच्याकडे आले तरी कुठून? जानकी म्हणते, सेम प्रश्न मला पण पडलाय. जानकी ऐश्वर्याला विचारते, ऐश्वर्या एवढे पैसे तुमच्याकडे कुठून आले? सारंग भाऊजी सांगा ना, इतके पैसे तुमच्याकडे कुठून आले? ऐश्वर्या म्हणते, आई आम्ही थोडे थोडे करून पैसे जमवत असतो. जानकी म्हणते, हो चांगली गोष्ट आहे, पैसे जमवता तुम्ही, पण तुम्ही पैसे कमवत नाही त्याचं काय? पैसे कमवतच नाही म्हटल्यावरती जमवणार तरी कुठून? सारंग म्हणतो, नाना शेतमाल विकला ना त्याचे पैसे. नाना म्हणतात, शेतमाल तू विकलास का? आणि हे ऋषिकेशला सगळं माहिती आहे? सारंग म्हणतो, नाना शेतमालावरती पूर्वीपासून माझाच हक्क आहे. नाना म्हणतात, तुझा हक्क तेव्हा होता जेव्हा तू शेतामध्ये राबत होतास तेव्हा. आता काय घरामध्ये AC लावून तांगड्या वर करून पडलेला असतोस आणि कसले पैसे द्यायचे तुला? दे आण ते इथे पैसे आधी. ऐश्वर्या रागाने सारंगकडे बघते आणि ते पैसे सगळे नानांना देऊन टाकते आणि आपला हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ऐश्वर्या लताला भेटते. ती लताला म्हणते, लताबाई प्लीज आमच्यावरती विश्वास ठेवा, तुम्हाला तुमचे पैसे मिळतील, पण हे नाटक आत्ताच सुरू करायला हवं.
अहो यापेक्षा चांगला मुहूर्त नाही आहे, प्लीज ऐका माझं. तर थोड्या वेळाने इथे श्राद्धाची सगळी पूजा होत असते आणि ऋषिकेशला कोणीतरी पाण्यामध्ये पडताना दिसतं. ऋषिकेश धावत त्या बाईची मदत करायला जातो, तिला पाण्यातून बाहेर काढतो. नाना विचारतात, बाई अहो तुम्ही पाण्यात उडी का मारली, कोण आहात तुम्ही? ती बाई म्हणते, नाना मी तुमची बायको, ऋषिकेशची आई, मी पार्वती. ऋषिकेश आईला भेटून खूप खुश होतो. जन्मानंतर पहिल्यांदा आईला बघतोय, पहिल्यांदा आईला भेटतोय, याचा आनंद त्याला खूप झालेला असतो. तो आपल्या आईकडे बघत राहतो.